रिव्हॉल्युशन तसा जड शब्द, पण गुगलला अर्थ विचारला तर गुगल सांगतोय प्रगतीमुळे घडलेला असा बदल. भारतात सध्या अशाच एका रिव्हॉल्युशनची चर्चा आहे, अगदी सुमडीत. मुळात चर्चा सुमडीत आहे, रिव्हॉल्युशन सुमडीत होते, कारण या रिव्हॉल्युशनचं मूळच सुमडीत घडणारी गोष्ट आहे. एका बाजूला तुम्ही आंटी लव्हर, शुगर डॅडी असले शब्द ऐकत असाल, उगा आबातोबा करू नका, इन्स्टाच्या रील्सची हिस्ट्री दिसली तर लाईनशीर टप्पा पडेल. असो, तर एका बाजूला लग्न झालेल्या वयापेक्षा मोठ्या बाई किंवा पुरुषाशी अफेअर करायचा ट्रेंड आहे आणि दुसऱ्या बाजूला एक्स्ट्रा मॅरिटल लफड्यांची दुनियादारी सुरू आहे. पण या सगळ्याला एक तिसरी बाजूही आहे जी बातम्यांमधून समोर येते. उत्तर प्रदेशमध्ये एका नवऱ्यानं त्याच्या बायकोला बॉयफ्रेंड सोबत बेडमध्येच पकडलं. तो बायकोवर खवळला, तेवढ्यात बायकोने तिच्या आणखी एका बॉयफ्रेंडला बोलवलं. तिघांनी मिळून नवऱ्याला मारलं, ग्राइंडरने तुकडे करून बॉडी फेकून दिली. एक नाही अनेक बातम्या. आठवत नसल्या तर निळा ड्रम आठवा, पण बातम्यांमधून समजतात ते क्राईम. जे घावतात त्यांचे होतात भांडणं, जे गावत नाहीत त्यांच्यामुळे होतंय रिव्हॉल्युशन. कन्फ्यूज करून झालंय, आता कन्व्हिन्स करतो, कारण आपल्याकडे डेटा आहे. सुमडीत होणाऱ्या लफड्यांमुळे इंडस्ट्री कशी उभारायला लागली त्याचा डेटा. लोड घेऊ नका, निवांतमध्ये ऐका. यावेळी स्टोरी लफड्याची नाही, लफड्यामुळे होणाऱ्या बदलांची आहे. भारतातल्या लफड्यांच्या जगभरात होणाऱ्या चर्चेची आहे. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. आधी जरा 2-3 प्रकरणं सांगतो. पंजाबच्या अमृतसरमधले एक कपल, लग्नाला 15 वर्ष झालेली. 2018मध्ये नवऱ्याला बायकोचं दुसऱ्या पुरुषासोबत लफडा असल्याचं समजलं. बायको रडली, आईबापाला बोलवलं, आईबापानं पाय धरले, पार स्थानिक आमदारमध्ये पडला, भांडण मिटलं. पण नवऱ्याला बायकोवर परत डाऊट आला. यावेळी त्यानं तिच्या गाडीला GPS tracker लावला आणि बायको हॉटेलमध्ये नवऱ्याच्याच मित्रासोबत गावली. नवऱ्याचा व्हिडिओ व्हायरल झाला, हमसून हमसून रडतानाचा. दुसरी केस, मुझफ्फरपूरमध्ये एका नवऱ्याला बायकोवर डाऊट आला. मंदिराच्या नावाखाली ती कुठेतरी भलतीकडेच गायब होती असं वाटलं. त्यानं प्रायव्हेट डिटेक्टिव्हला नजर ठेवायला सांगितलं. त्यानं दूधवाला बनून नजर ठेवली. तेव्हा कळलं ती एका गेस्ट हाऊसवर आपल्या प्रियकराला भेटायला जायची. दोघांचं बोलणं इंस्टाग्रामवर सुरू झालेलं. तिसरं प्रकरण सगळ्या इंस्टाग्रामवर गाजलं. वा शॅम्पी वा, नवरा त्याच्यापेक्षा कमी वयाच्या पोरीसोबत हॉटेल रूममध्ये सापडला, तेही बायकोला. बायको वा शॅम्पी वा म्हणली, प्रचंड राडा झाला. थोडक्यात ही आहेत लफडी, अर्थात घावलेली, चर्चेत आलेली. पण लफडी काय आत्ताच होत आहेत का? उसात, मळ्यात, डोंगरदऱ्यात काढायला गेलं तर काय काय निघतंय. पण आता बदलला आहे ट्रेंड, ज्यामुळं उभी राहते इंडस्ट्री, ज्यामुळं खेळायला लागलाय पैसा, ज्यामुळं व्हायला लागलीये जगभरात चर्चा. आधी कसं टाका भिडणंच अवघड असायचं, आता तसं नसतंय. आता आलीत ॲप्स. इथं कोण कोणाशी बोलतंय हे दडवणं सगळ्यात सोपं झालंय. प्रायव्हेट कॉन्व्हर्सेशन होतंय, मेसेज आपोआप गायब होत आहेत. पण त्यापेक्षा खतरनाक म्हणजे इन्स्टाच्या DM वरून कुणीही कुणाच्याही कॉन्टॅक्टमध्ये येतंय. त्यामुळं लफडं करणं झालंय सोपं. कुणाच्या आयुष्यात जुना प्रियकर येतोय, कुणाच्या आयुष्यात नवी प्रेयसी, कुणाला जास्त वयाचं कुणीतरी सापडतंय तर कुणाची कमी वयवाल्यांची जुळणी होतीये. पण इन्स्टा तर सगळीकडेच आहे. जगभरात भारताची चर्चा होण्यासारखं काय, तर फ्रान्समधून एक डेटिंग ॲप ऑपरेट केलं जातं, ग्लिडन नावाचं. सिंगल आहे, कुठंच जुळणी होत नाही, लगेच डाउनलोड करतो. या फॉर्ममध्ये येऊ नका. ॲप लग्न झालेल्या लोकांसाठीच आहे. त्यांची टॅगलाईनच the first extra marital dating website for married and unfaithful people अशी आहे. इथं महिलांना फ्री एंट्री आहे, पुरुषांना पैसे भरावे लागतात. मेसेज करण्यासाठी पैसे भरावे लागतात 2000च्या आसपास. या ग्लिडन ॲपचे 2023 पर्यंत भारतात किरकोळ युजर्स होते. 2024मध्ये हा आकडा 30 लाख युजर्सवर गेला होता. एका वर्षात 270% युजर्स वाढले होते. महिलांची संख्या 128% वाढली होती. रीतसर कार्यक्रम. हे वर्ष संपेपर्यंत हा आकडा 50 लाखावर गेला असेल असा अंदाज आहे, कारण अजून मोजला नाही. आता तुमच्या डोक्यात आला असणार हे सगळं मोठ्या शहरात होतंय, कारण ग्लिडन वापरण्यात बँगलोर, मुंबई आणि दिल्ली टॉपला आहे. पण ashley Madison नावाचं एक कॅनेडियन ॲप आहे, सेम ग्लिडनचा पॅटर्न. इथेही पैसे द्यावे लागतात. जगभरातली लोक वापरतात. टॉपच्या 5 देशांमध्ये भारत आहे आणि भारतातलं टॉपचं शहर कांचीपुरम आहे. मागच्या वर्षीच्या डिसेंबरमध्ये कांचीपुरम 17व्या नंबरवर होतं. या जुलैमध्ये 1 नंबरला आलं, अजिबात न थांबता. आता साहजिकच ग्लोबल ॲप्सवर भारतीय युजर्स वाढत आहेत. भारतातली छोटी शहरं टॉपला आलीत. ग्लिडनचे 40% युजर्स छोट्या शहरांमधून आहेत, तर ॲशले मॅडिसनच्या सर्वेनुसार भारतात 53% लोकांनी एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर केल्याचं किंवा तसा ट्राय केल्याचं सांगितलंय. त्यामुळं साहजिकच जगभरात चर्चा होतीये भारतातल्या सेक्शुअल रिव्हॉल्युशनची. चर्चा फक्त ॲप्सची आहे का? तर नाही. मला सांगा, जुळल्यावर जायचं कुठं? उसात गेलात तर बिबट्या धरतोय, शहरात कुठं ऊस असतोय असं म्हणाल खरं, पण शहर आणि गावं वेगळी राहिलीत कुठं? लय सामाजिक होत नाही, विषयावर येतो. लफडे करणाऱ्यांची भेटायची जुळणी व्हावी म्हणून डे स्टे हॉटेल्सचा ट्रेंड आलाय. आधी ओयो होतेच म्हणा, पण ओयोवर कसं राहावं लागतंय, रात्रभर बाहेर जायचं म्हणल्यावर घावेशडाव होणार, म्हणून खबडिंगडाव करण्यासाठी ट्रेंड आला डे स्टे हॉटेलचा. म्हणजे दिवसाचे काही तास त्या हॉटेलमध्ये थांबायचं, तेवढ्याच तासांपुरते पैसे द्यायचे आणि तू तुझ्या घरी, मी माझ्या घरी. काही काही ॲप्स तर थेट 3, 6 आणि 12 तासांसाठी रूम्स देत असल्याची जाहिरात करतात. त्यांची इकॉनॉमी मागच्या 1.5-2 वर्षात 10 ते 15% वाढली आहे. टर्नओव्हर खून वाढलाय आणि या गोष्टीची सुद्धा जगभरात चर्चा आहे, कारण भारतात असलेल्या इंटरनॅशनल चेन्समधली काही हॉटेल्ससुद्धा आता डे स्टेचा ऑप्शन द्यायला लागलीत. सगळीकडं एकदम रितसर विषय. पुढचा विषय, वा शॅम्पी वा हा व्हिडिओ असेल, नाहीतर बायको हॉटेलमध्ये प्रियकरासोबत घावल्यावर रडणाऱ्या नवऱ्याचा व्हिडिओ असेल, एवढं बघून भीती वाटते. त्यात नवरा किंवा बायको जरा मोबाईलमध्ये बघून हसायला लागल्यावर टप्पा फिक्स. मग हळूहळू संशय वाढत जातो. फक्त लग्न झालेल्यांमध्येच नाही तर लग्न होण्याआधी समोरचा किंवा समोरची कशी असेल याबद्दलही डाऊट येतोय. मग डाऊट क्लिअर करायला प्रायव्हेट डिटेक्टिव्हला सांगायचं, ते गडी रगड फी घेणार. भारतात लेडी डिटेक्टिव्ह सुद्धा जोरात आहेत, ज्यात सगळं काही महिला हँडल करतात. यांची सुद्धा जगभरात चर्चा होते. यांनी सॉल्व्ह केलेल्या केसेस, यांनी पकडलेली प्रकरणं, सगळं काही ग्लोबल होतं. काही रिपोर्ट्सनुसार या इंडस्ट्रीच्या भारतातल्या टर्नओव्हरचा आकडा 800 ते 900 कोटी असल्याचं सांगण्यात येतं. आकडा जरा खोटा पण वाटतो. डिटेक्टिव्हच्या बातम्या मिळायला लागल्या तर ते फेल डिटेक्टिव्ह ठरतील की. त्यात या लफड्यांमध्ये आले टाईप्स. अँटी लव्हर्स म्हणजे वयापेक्षा मोठ्या लग्न झालेल्या बायका आवडणारी पोरं आणि ही पोरं आवडणाऱ्या बायका असा विषय. शुगर डॅडी म्हणजे आपल्यावर बेभान खर्च करेल असा लग्न झालेला आपल्यापेक्षा जास्त वयाचा पुरुष आवडणाऱ्या मुली आणि अशा मुली आवडणारे पुरुष. एक नाही अनेक गोष्टी. अर्थात दोघांचं लग्न झालंय तरी रिलेशनशिपमध्ये आहेत. हा आकडा सगळ्यात मोठा. भारतात विवाहबाह्य संबंध हा गुन्हा नाहीये, दोन्हीकडचा कन्सेंट महत्वाचा. पण पार्टनरचे विवाहबाह्य संबंध असतील तर हे डिवोर्स मागण्यासाठीचं कारण मात्र होऊ शकतंय. आता हे सगळं होतंय कशातून, तर त्याला अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. शारीरिक आणि मानसिक गरजा आहेत. आयुष्यात थ्रिल पाहिजे, मोनोगॉमी सिस्टीमच पटत नाहीये किंवा मग लफडं करायला आवडतंय म्हणून करायचंय. एक नाही लाख गोष्टी, ज्याची त्याची कारणं वेगळी. पण यातून होतंय काय, तर घावल्यावर टप्पा पडतोय. घर दार, इमेज, संसार, आनंद, पोरं सगळ्याचा बाजार उठतोय. आणि समजा मिटलंच आणि कातडी गेंड्याची नसलीच तर मग गिल्ट येतोय. मग परत व्यसन, मानसिक ताण या गोष्टी होतात, जे सॉल्व्ह करायला थेरपिस्ट आहेत आणि अर्थात त्यांची पण इंडस्ट्री वाढत चालली आहे. एवढ्या बडबडीचं सार सांगायचं तर कसं आहे, प्रेम सुंदर गोष्ट आहे. उगाच थ्रिल पायी आणि सुटू शकणाऱ्या पण न सोडवलेल्या प्रॉब्लेम्स पायी लफडी करून शेवटी गावलात तर गिल्टमध्ये आयुष्याचं काय होतं हे सांगायला नेमाडे मास्तरांची एक ओळ पुरेशी आहे. एकदा डोळ्यातून आसवं गळून गेल्यावर राहतं काय मांसाशिवाय.